महाराष्ट्र माझा हृदयात महाराष्ट्र नजरेत महाराष्ट्र कोकण कोकण माझा न्यूज चॅनल लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट खरतर तर गेल्या पाच वर्षापूर्वी उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यात तत्कालीन खासदार विनायक गौरे सातत्याने प्रयत्न करून हे चिप विमानतळ सुरू केलं होतं या विमानतळावर पहिल्यांदा मुंबई पुणे बेंगलोर इत्याद्या फेरी सुरू सुरू होत्या आणि आणि खऱ्या वाढतील अशी लोकांची अपेक्षा होती खरं तर गेल्या सात आठ महिन्यामध्ये ह्या विमानतळाचा पूर्णपणे बोजवारा उडालेला आहे अनेक विमान ही अत्यंत वेळेत येत नाहीत लोकांची गैरस होते आणि याच्यापुढे जाऊन आता हे विमानतळ बंद होण्याची स्थिती आहे दोन दिवसातनं एक विमान आता सध्या सुरू आहे आणि सध्याच्या भाजपच्या नेत्यांनी सत्ताधाऱ्यांनी मंत्री महोदयांनी अनेकदा सांगितलं की विमानतळ सुरू होणार आहे येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये ही मुंबईची विमानतळा सुरू न झाल्यावर या विमानतळावर कुलूप लावण्याचा कार्यक्रम शिवसेनेच्या वतीने घेतला जाणार आहे आणि विमानतळाला कुलूप लावण्याचा कार्यक्रम जो महाराष्ट्रामध्ये कुठे नाही तो इथे या ठिकाणी करण्याचा करण्यासाठी आम्हाला भाग पडू नका एवढीच सत्ताधारांना विनंती आहे